श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने आपला दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर उद्या 15 नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी आलेली आहे उत्पन्न एकादशी. या एकादशीला उत्पत्ती एकादशी असं म्हटलं जाते. उत्पन्न एकादशीचं महत्त्व आणि तिथी खूप वेगवेगळी आहे. या तिथीला वास्तुशास्त्रामध्ये खूप महत्त्व दिले गेलेलं आहे. हे व्रत घरातील सर्व मंडळी असेल किंवा स्त्री असेल तर त्यांनी हा उपास नित्यसेवा करून पंचोपचारी पूजा करून सेवा करावी, व्रत करावे. यामुळे हा उपास केल्याने जीवनात आनंद, सुख, संपत्ती, सौभाग्याची प्राप्ती होत असते. हे व्रत मनोभावे केल्याने श्रीहरी विष्णू आणि श्रीहरी विष्णू बरोबरच माता लक्ष्मी भक्तावर खूप प्रसन्न होतात. प्रत्येक महिन्यामध्ये एकादशी तिथी येत असते, पण वेगवेगळ्या नावाने या एकादशीला ओळखलं जातं. याचं महत्त्व देखील वेगवेगळं असते. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या एकादशीपासून एकादशी जी देवी आहे तर त्यांची उत्पत्ती झालेली आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मीची सेवा केल्याने आणि आळंदीमध्ये पंढरपूरमध्ये या दिवसामध्ये वारकरी दर्शनाकरिता विठ्ठल रुक्माईच्या दर्शनाकरिता येत असतात आणि आळंदीमध्ये मोठ्या प्रमाणात गर्दी यात्रा असते भरलेली, म्हणून या एकादशीला इतकं महत्त्व दिलं गेलेलं आहे. म्हणून सर्व एकादशीपेक्षा सर्वात मोठी एकादशी म्हणून या एकादशीला म्हटलं गेलेलं आहे. कारण या एकादशीपासून एकादशीला सुरुवात होत असते. असं म्हटलं जाते की आपण जे नकळत काही दुःख संकट आहे ते सहन करत असेल तर याची सहनशीलता राखण्याची आपल्याला ताकद मिळत असते. आणि त्याचबरोबर अनेक पिढी आहेत जे दुःखी आहे, दारिद्र्य गरिबी त्यांच्या घरामध्ये सतत येत आहे, तर कायमची दारिद्र्य गरिबी दूर होणार आहे. आपली परिस्थिती बदलायला लागेल. आपले जे पित्र आहेत तर त्यांना मोक्षाची प्राप्ती होणार आहे. म्हणून ज्या घरातील व्यक्ती आहेत, पुरुष मंडळी आहेत तर स्त्री आहेत, तर त्यांनी एकादशीपासून 12 एकादशीचं सुरुवात जी आहे तर या दिवसापासून करावी. वास्तुशास्त्रामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की या दिवशी काही उपाय केल्याने जीवनात आनंद, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होते आणि आपण जे उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला शाश्वत फळ जे आहे ते 100% प्राप्त होते. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत असा एक उपाय शेअर करणार आहे. म्हणून उद्या उत्पन्न एकादशीच्या दिवशी सकाळीच अशा ठिकाणी एक दिवा लावायचा आहे. हा उपाय केल्याने शत्रू घरामध्ये येऊन लोटांगण घालेल, 7 पिढ्याचे दारिद्र्य गरिबी क्षणात नष्ट होईल, सर्व कामात यश मिळेल, कठीणातील कठीण समस्या दूर होऊन घराची मुलाची परिस्थिती बदलू लागेल. असा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला विसरू नका. हा उपाय तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर आपल्याला हा उपाय सकाळी करायचा आहे. तर सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो तुम्ही करू शकता. 12 अगोदरच लवकरात लवकर करायचा आहे.
तर असा एक दिवा आपल्याला घरातच लावायचा आहे. या दिवशी हा दिवा लावल्याने आपल्याला कोणती फलश्रुती मिळत असते. या दिवशी श्रीहरी विष्णूबरोबरच माता लक्ष्मी आपल्यावर कृपा आशीर्वाद कायमस्वरूपी वर्षानुवर्ष ठेवत असतात. आपल्याला पैशाचा समस्या उद्भवत असेल, कोणतंही काम येत नसेल, कष्ट करूनही तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करून पाहिजे तेवढी फलश्रुती व प्रगती होत नसेल, यामुळे आर्थिक समस्या तुम्हाला जाणवत असेल, आपल्यावर कर्ज झालेलं असेल, जसं की तुम्ही गाडी घेतलेली आहे किंवा जागा घेतलेली आहे, तर त्याचं कर्ज जे आहे ते वाढतच जात आहे, पण कमी काय व्हायचं नावच घेत नाही. म्हणून सकाळी तुम्ही जर हा उपाय ब्रह्ममुहूर्तावर जर केला किंवा 10 ते 11 वाजेपर्यंत केला तरीही चालेल. गरुड पुराणानुसार श्री हरिविष्णू असं म्हणतात माता लक्ष्मीला की ज्या घरामध्ये एकादशीच्या दिवशी हा दिवा लावला जातो, तुळशीची पूजा केली जाते, त्या घरावर कधीही संकट येत नाही, त्या घरात पैसाच पैसा येतो, कर्ज कमी व्हायला लागते, आर्थिक समस्या दूर होतात आणि कायमची पिढ्यानपिढ्या चाललेला पितृदोष हा नाहीसा होतो. जर एखाद्याला शत्रू असेल, तो घरामध्ये येऊन वादविवाद घालत असेल किंवा मुलांबरोबर तुमच्या सतत काही ना काही मानसिक शारीरिक त्रास देत असेल, शत्रू हा तुमचा गुपित असेल किंवा तुम्हाला माहिती असेल, तर आपल्या आजूबाजूला असे काही जळाऊ वृत्तीचे व्यक्ती असतात, त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात व वाईट विचार केल्यामुळे आपल्यावर विपरीत परिणाम होत असतो. आपण काम करायला जातो तर त्या कामामध्ये आपल्याला सफलताही प्राप्त होत नाही, त्यामुळे त्याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. याला शत्रुपीडा, नकारात्मकता, शत्रुबांधा असं म्हटलं जाते. अशा या कारणामुळे, अडचणीमुळे आपल्याला खूप त्रास सहन करावा लागतो. आपल्या कोणत्याही कामामध्ये अडचणी, समस्या उद्भवायला लागतात, ती काम पूर्ण होत नाही, सर्व कामात अपयश येत असते, अपयशाने मन लागत नाही, अस्वस्थ वाटत असते. म्हणून उत्पन्न एकादशीच्या दिवशी जर तुम्ही हा दिवा लावला तर सर्व विघ्न अडचणी निघून सर्व कामात यश मिळत असते. घरामध्ये इडा पिडा, नजरबांधा, वास्तुदोष, नकारात्मकता असेल तर ते कमी होते आणि घरामध्ये सकारात्मक लहरी प्राप्त होतात, पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते. दारिद्र्य गरिबी असेल तर ती कायमची दूर होते, घरात सुख संपत्ती लाभत असते. हा उपाय करण्या अगोदर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. चिमूटभर खडमीठ टाकायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून थोडीशी हळद जी आहे तर ती आपल्याला शत्रुपीडा, नकारात्मकता दूर करण्यासाठी हळद टाकायची आहे. तर आपल्याला माहितीच आहे की श्रीहरी विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी हळद जी आहे तर ती आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकली जाते, त्यांना अर्पण केली जाते. आणि तुळशीचं पान जे आहे तर ते पाण्यामध्ये टाकून आपल्याला खाऊन घ्यायचं आहे. आणि ह्या वस्तू टाकल्याने आपलं शरीर आणि मन अस्वस्थ राहत नाही, शुद्ध होते आणि आपण जी पूजा करतो त्याचं संपूर्ण फळ आपल्याला प्राप्त होते. त्यानंतर आपल्या देवघरामध्ये जे श्रीहरी विष्णू आहेत त्यांची मूर्ती आहे तर त्यांना अभिषेक घालायचा आहे.
सर्व देवाची पंचोपचारी पूजा करायची आहे आणि श्रीहरी विष्णूला पिवळ्या रंगाची मिठाई, पिवळ्या रंगाची फुले, हळद अर्पण करायची आहे. हळकुंड असेल तर दगडावर घासून आपल्याला याचा लेप जो आहे किंवा याचा थोडासा टिळा जो आहे तर तो भगवान श्रीहरी विष्णूला लावायचा आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, याच दिवशी आपल्याला घराची स्त्री असेल तर त्यांनी विधिपूर्वक हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर या दिवशी उपाय करत असताना, दिवा लावत असताना कुठे लावायचा आहे तर पहा, आपल्याला हा उपाय श्रीहरी विष्णूची जिथे पूजा केलेली आहे तर तिथेच आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तर घरातील स्त्रिया असेल तर या दिवशी काय करायचं आहे, घरातील महिलांनी या दिवशी काय करायचं आहे तर थोडीशी घट्ट कणिक मळत असताना त्यामध्ये 2 थेंब तुपाचे टाकायचे आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि असा घट्ट कणकेचा दिवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, असा गोल आकाराचा दिवा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. गव्हाचा दिवा जो आहे तर तो का बनवला जातो तर पहा, असं म्हटलं जाते की कार्तिक एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि त्यानंतर 4 महिन्यानंतर योगनिद्रेतून जागे होतात आणि त्यानंतर या उत्पन्न एकादशीला ते पुन्हा जागे होतात आणि विश्वांचा सर्व कारभार हातात घेतात. म्हणून यापुढे सर्व एकादशीचे व्रत केल्याने जीवनात आनंद, सुख, शांती मिळावी, धनप्राप्ती व्हावी, त्यासाठी एकादशी ही अत्यंत फलदायी म्हटली जाते. आपल्या मुलांचं कल्याण होण्यासाठी, त्यांच्या कोणत्याही कामात अडथळे न येण्यासाठी, आजारपण कमी होण्यासाठी हा दिवा जो आहे तर तो कणकेचा लावला जातो, पूजा केली जाते. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ टाकायचे आहे. त्यानंतर हा दिवा त्यावर ठेवायचा आहे. दिव्याला 5 बोटे हळदी कुंकाचे लावायचे आहेत आणि त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला तूपच टाकायचं आहे आणि त्यावर 2 वाती आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर स्वस्तिक आपल्याला या प्लेटला काढायचं आहे. हळदीच्या साहाय्याने काढू शकता. स्वस्तिकच्या कडेला 2 लाईन आवर्जून काढायच्या आहे. हे स्वस्तिकच्या मर्यादा म्हटल्या जातात. त्यानंतर आपल्याला या दिव्याखाली चण्याची डाळ जी आहे थोडीशी टाकायची आहे. चणा डाळ लक्ष्मी प्राप्तीसाठी खूप प्रभावी म्हटली जाते. धनप्राप्तीसाठी, धन समृद्धी वाढण्यासाठी ही अत्यंत शुभ मानली जाते. या डाळीमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो, म्हणून एकादशीच्या दिवशी चणा डाळ जी आहे तर ती खाल्ली जात नाही. तर असं म्हटलं जाते की हा दिवा अशा पद्धतीने जर प्रज्वलित केला आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला 1 रुपयाचं नाणं देखील टाकायचं आहे. एक गोमूत्री चक्र असेल तर गोमूत्री चक्र देखील टाकायचं आहे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते, पैशाच्या समस्या सुटतात, घरात 7 पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होते. या दिव्याला अक्षदा फुले, पिवळ्या रंगाची फुले जे आहेत तर ते अर्पण करायचे आहेत. धूप अगरबत्ती ओवाळून घ्यायचा आहे आणि हा दिवा आपल्याला श्री हरिविष्णूची जिथे आपण पूजा केलेली आहे लक्ष्मीची तर तिथे आपल्याला हा दिवा लावायचा आहे. तुमच्या देवघरामध्ये पूजा केलेली आहे तर हा दिवा तिथेच लावायचा आहे आणि दुसरा दिवा तुम्ही लावलेला आहे पूजा करत असताना तर तो दिवा तसाच चालू ठेवायचा आहे. हा आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी लावायचा आहे. त्यानंतर आपल्या देवघराजवळ एक आसन टाकायचं आहे, मांडी घालून बसायचं आहे. त्यानंतर 3 वेळा आपल्याला महालक्ष्मीचा हा मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, या देवी सर्वभूतेषु सर्वकार्येषु सर्वदा नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र आपल्याला 108 वेळा म्हणायचा आहे. आणि त्यानंतर या दिवशी आपल्याला विष्णू सहस्त्रनाम या पठणाचं एक वेळा पठण करायचं आहे, फलश्रुती सहित पठण करायचं आहे. आणि आपल्या मनामध्ये जी काही इच्छा आहे ती भगवान श्री हरी विष्णूला आपल्याला बोलायची आहे. मनात काही इच्छा असेल, मुलाची प्रगती व्हावी, त्यांना भरभरून यश मिळण्यासाठी, घरातील दारिद्र्य गरिबी दूर होण्यासाठी, 7 पिढ्याची जन्मोजन्मीचे जे पाप झालेले आहे, नकळत कळत काही चुका झालेल्या आहे तर त्याची माफी मागायची आहे आणि डोकं टेकून प्रार्थना करायची आहे. अशा पद्धतीने ही सेवा केल्याने जीवनात आनंद, सुख, संपत्ती सर्व काही प्राप्त होते. म्हणून हा उपाय आणि सेवा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.